आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तीन जुलै रोजी पंढरपूरला भेट देऊन वारी संदर्भातील सोयी सुविधांचा आढावा घेतला. पंढरपूर शहरातून बुलेटवरून फेरफटका मारत शहर दर्शन रांग, भक्तिसागर, पासष्ट एकर मंदिर, मंदिर परिसरात वारकऱ्यांना देण्यात येत असलेल्या सुविधांची शिंदेंनी पाहणी केली. शिंदेंच्या बुलेट स्वारीचे भाजप आमदार एकनाथ शिंदे यांनी सारथ्य केले. मात्र एकनाथ शिंदे यांनी विठ्ठलाच्या गाभाऱ्यात न जाता मुखदर्शन घेतल्यानं त्याची चर्चा रंगली आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून आषाढी वारीच्या सोयी सुविधांची पाहणी करण्यासाठी दोन दिवस अगोदर येतात. त्यानुसार शिंदेंनी आज पंढरपूर शहरात फेरफटका मारत सोयी सुविधांची पाहणी केली. एकनाथ शिंदे यांच्या समवेत जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार समाधान आवताडे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अतिरिक्त जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर आदी जण उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दुचाकीवरून पंढरपूर शहर दर्शन व चंद्रभागा वाळवंटाचीही पाहणी केली. भाजपाचे पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे यांनी शिंदे यांच्या बुलेट स्वारीचं सारथ्य केलं. आपत्कालीन दक्षता आणि प्रतिसाद केंद्राला भेट देऊन आयसीयू मध्ये असलेल्या तेथील रुग्णांशी संवाद साधत त्यांच्या प्रकृतीची विचारपूसही या दरम्यान केली. पोलीस विभागानं वारी कालावधीत गर्दी आणि वाहतुकीवर नियंत्रण ठेवण्यासाठी नव्यानं खरेदी केलेल्या ड्रोनची पाहणी करून उद्घाटन केलं. पत्राशेड येथे असलेल्या दर्शन रांगेची पाहणीही त्यांनी केली. तसेच दर्शन रांगेतील भाविकांशी संवाद साधून दर्शन रांगेतील सोयी सुविधांविषयी माहिती घेतली.